इकडून घ्या, इकडून घ्या. चांगलं धरून राहा, शूटिंग काढते तुमचं.
दादा कुठला आहे बैल?
हा निघोज.
बैल कुठला? निघोजचा आहे का? काय नाव आहे त्याचं?
नाग्या.
नाग्या. कुणाबरोबर आहे आज? कुणाबरोबर पाळणार आहे?
साई बरोबर.
साई कोणाचा हो?
साई त्यो आणि रसाळ.
आणि रसाळ का?
हम्म.
धावपट्टी बघितली?
हा दावडे होईल.
कसं आहे नियोजन?
चांगली.
रांजण रांजणगावचं नियोजन लई कडक असतं असं ऐकायला भेटलं
हा चांगले नियोजन.
नियोजन कडकच आहे सकाळपासून.
सकाळपासून.
कुठं कोणता गाडा नाही मध्ये का कोणता काहीच नाही.
आज एकच बारी आणली का?
हा एकच.
हा, एकच.
किती आहे टोकन?
एकशे चौऱ्याहत्तर.
एकशे चौऱ्याहत्तर.
एकशे चौऱ्याहत्तर.
सोना.
काय नाव आहे याचं?
सोन्या.
सोन्या का? कुठला आहे हा? पण निघोजचा आहे का?
दोघं.
कोणत्या कांदी बोलतो हा?
डाव्या खांदी.
डावी कांदी. कांदी बाजू काटात जुकाटामध्ये.
जोकाटात.
आज कोणाबरोबर नियोजन?
शिवा बरोबर. शिवा.
हे शिवा बरोबर आहे का? हा शिवा कुठला आहे? निघोचाच आहे का? आज घरचीच आहे का काय बैल सगळे गावातली?
चल चल.
पाहुणा कुठून आले?
केंदूर.
केंदूरचे का?
हा.
कोणती कोणती आणली ती बैल आज?
विचार.
तिघांना काय नाव आहे यांची?
त्याचं बकासूर, हा सरपंच, हा चिमण्या आणि ह्याचं काय नाव आहे? ह्याचं नाव आहे युवराज.
युवराज का? चार बैल आणले ते. झाली का बारी मग?
झाली.
किती झाली?
बार नाही झाली ते बैल जरा बिचारला मध्ये.
बरी कशी धावपट्टी वाटली आज?
धावपट्टी एक नंबर आहे.
चांगली आहे ना? रांजणगावचं नियोजन लई कडक असतं असं ऐकायला भेटलं.
हा, एक नंबर नियोजन असतं.
गाडी कशी चालेल? लाईन प्रमाण चालेल,
नाही, टोकन प्रमाणे.
टोकन प्रमाण.
आहे का ना, तिचं नाव दुर्गा आहे.
दुर्गा नाव आहे का?
हा, दुर्गा नाव आहे इथं.
हां. आणि या याचं पपट्या.
हा पपटे आहे, पपटे. हा हा शंभो.
हां. शंभू.
हा माऊली.
हां. माऊली का?
हा
अजून पुढे का ना?
हा हा माऊली.
माऊली.
हा मोर हात लावून देत नाही.
मोहरा आहे, मारतो का?
हा मारित नाही.
चालते चालते.
त्याला जरा चालेल हे होतं आयचं.
आणि याचं नाव काय इकडे?
हा
तो बाप तो म्हैसूर आहे, म्हैसूर.
म्हैसूर आहे.
म्हैसूर आहे.
हां
आणि याचं नाव?
भारत.
भारत आहे का? कुठले आहे बैल? कुठले आहे सगळी?
खडकवाडीची आमची खडकवाडी, लोणी धामणी म्हणतात.
खडकवाडीची. मंचर लोण खडकवाडी लोणी आणि मंचर.
तुमचा
सॉरी. बाबा कुठला बैल आहे?
दहीवडी गारगोटे.
देवाडी का? कोणता आणलाय बैल?
हा,
बैल कोणता आणलाय? काय नाव आहे त्याचं?
सर्जिया.
सर्जा आहे का? झाली का बारी? नाही झाली.
नाही अजून.
किती टोकन आहे?
एकशे पंच्याण्णव.
एकशे पंच्याण्णव. कोणत्या खांदी पळतो हा?
उजव्या.
किती वर्ष आहे? किती वयाचा आहे? दाताला कसं असेल? सहा दाती. पाहुणा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
राहुल अंडे.
अं, गाव कोणतं आपलं?
निरगुड सर.
निरगुड सर. आज देव आणला होता काय?
हो, देवा आणलाय.
झाली का बारी?
बारी झाली.
किती झाली आज?
अकरा पासष्ट झाली.
हां, फायनल आहे.
घाटाच्या राजाला राहिली.
गाठाचा राजाला फायनल आहे.
हो, फायनलला आहे ना.
अं, कोण होता आज देवाला?
देवाला संजू शिंदेचा टकाटक मामांचा हिरा होता.
नियोजन चांगलं होतं मग आज.
नियोजन छान होतं.
धावपट्टी कशी वाटली?
धावपट्टी छान आहे, चिवाळे पण आहे, ठीक आहे.
नियोजन लई कडक असते रांजणगावचं.
हा, कायमस्वरूपी कडकच नियोजन असते.
फायनल आहे म्हणजे.
फायनलला आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
पाहुणं कुठला आहे बैलो?
रांजणगाव गणपती.
रांजणगाव गणपती. काय नाव आहे याचं?
मने छोटा मने.
छोटा मने. आता जुपायला चालवलाय का?
हा, जुपाय चालू कुट्यांना दिलाय जुपायला.
कुट्यांना जुपायला दिलाय का?
हा.
कोणत्या बाईला बरोबर आहे?
त्यांच्या लारा सोबत.
लारा बरोबर आहे.
सेम मण्यासारखं आहे, मण्याची कॉपी.
नियोजन चांगलं आहे मग आज.
नियोजन टॉपचे.
कुठे डॉक्टर का?
हा, कुठे डॉक्टर.
कुठे डॉक्टरांचं नियोजन आहे का?
नियोजनाच्या बादचे हे.
यांनी नियोजन केले का? चांगले आहे मग.
नमस्कार.
हं? बाबा कुठून आले तो? कुठून?
लोणी धामणी.
लोणी धामणी का?
हा.
बैल आणलेत का?
हा.
कोणती आहे?
त्या काय हा.
हीच बैल आहे आपली का? कोणती कोणती आणलेत बैल?
बैल अं, एक चेअरमन आहे, एक अं, म- म्हैसूर आहे, एक मोरा आहे, एक अं, माऊली आहे.
झाली का बारी?
हा, बारी झाली ना.
किती झाली?
हा, झाली, तिसऱ्यात झाली.
तिसऱ्यात झाली का?
हा.
कशी वाटली धावपट्टी?
धावपट्टी एक नंबर आहे.
आणि नियोजन कसं वाटते ना?
नियोजन हे बी लय खास आहे नियोजन.
लय कडक नियम असतात.
लय कडक नेम.
दरवर्षी आता यात्रेला?
हा, दरवर्षी येतो यात्रेला.
पाहुणं कुठून आहे?
विठ्ठलवाडी, तळेगाव
तळेगाव ढमढेरे. कोणता आणलाय बैल?
गुरु.
गुरु. कुणा बरोबर होता आज?
आज मारी काळगाव चिखली.
टाळगाव चिखली मारी का?
हा.
झाली का बारी?
बारी पाच मिनिट गेली, बारा पंचवीस झाली.
बारा पंचवीस झाली का? नियोजन कडक आहे वाटतं रांजणगावचं आज.
घाटात नियोजन खूप कडक आहे आज.
कडक आहे ना? गडाळ लय कडक धरलं वाटतं.
कडक आहे. आतापर्यंत पाच गाव बाहेर झाले आज दिवसभरात.
पाच.
हा.
मग लय कमी झालं.
हम्म, बाहेर कमी आज भरपूर घाट थोडा चेवाळ आहे, त्यामुळे जरा बैलांना पळायला वाव भेटत नाही. बारीक घाट, अरुंद घाट असल्यामुळे आणि पब्लिक जरा अंगावर पडते असं, त्यामुळे बैलांना असा घाटाची रुंदी कमी आहे, त्यामुळं पाय असं ओव्हरटेक करायला पण बैलांना चान्स भेटत नाही. आणि साठ फुटाचं अंतर ठेवले कांड्याचं, त्यामुळे जरा अडचण येते जरा आज, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो.
आज काय देवा घेऊन आलते काय?
हो.
पुन्हा बरोबर होतं?
हिरा बरोबर होता, टाकाटक मामांची.
टकाटक माझी हिरा.
हो.
बारी चांगली झाली ना?
एक नंबर घाटाचा राजा.
घाटाचा राजा. धावपट्टी कशी वाटली आज?
धावपट्टी टीम छान होती.
नियोजन कडक आहे ना आज?
नियोजन कडक आहे आज.
घाटाच्या कडे सावली वगैरे होती.
सावली वगैरे मस्त आहे, व्यवस्थित केलं.
पब्लिक वगैरे होतं म्हणजे आज घाटात?
हो, पब्लिक चांगलं होतं.
फायनल आहे ना?
फायनल आहे ना.
सकाळ ना किती झालं बारी आता मग? पहिलं चार का पाचच झालं?
हो, चार पाच बारा झाले आज.
पाहुणं कुठून आहे? कुठून आहे?
जातेगावचे.
जातेगावचे. कोणती आणले का? तिरपंती आहे काय?
हा
कुणावरून नियोजन तिरपाचे? हो नमस्कार. हो
हा जर लेट झाला ना मग ते परत खांदा लावायला वेळ जाईल.
नमस्कार. काय नियोजन कोणाचं आहे आज तिरपाबरोबर?
आज अहमदाबादचा तो सचिन जाधव महाराज.
कोणता हा का? काय नाव आहे याचं?
कृष्णा.
कृष्ण आहे का? किती टोकन आहे आपला आज?
एकशे सत्याऐंशी.
एकशे सत्याऐंशी. गाठ बघितला कसं आहे आज?
हो बघितलं. एक नंबर गाठ.
नियोजन लय कडक असते रांजणगाव गणपती पहिल्यापासून.
पहिल्यापासून असते.
सकाळ दरम्यान काहीतरी पाच का सहा बारा झाले.
नऊ झाले.
नऊ झाले.
आमची शंभर टक्के होईल.
घाट आहे म्हणजे साठ फुटांचा गांड आहे ना?
हां.
कोणतं चॅनल आहे? बैलगाडा शौकीन.
बाबा कुठून आहे?
निमगाव माळून.
निमगाव माळून. कोणती आणली होती बैलात?
ही
वासरू.
बारा चव्वेचाळीस झाली.
बारा चव्वेचाळीस झाली का? चांगली झाली मग वासरांची बारी.
एक नंबर बारी झाली.
आदत बादचे सगळे.
हा सगळे आदत बच्चे.
बघितला घाट वगैरे कसं आहे?
हो छान आहे घाट, नियोजन चांगलं आहे.
कडक असतं नियोजन?
कडक नियोजन. टोकन पद्धतीने आधी मध्ये गाडा नाही, टोकन म्हणजे आणि निर्णय बी काटा आहे.
हा लवकर सकाळी कोणत्या घाटात बघायला नाही भेटलं पण लई लवकर बाहेर आल्या होत्या. सात वाजता
हो सकाळी लवकर चालू झालेला आहे घाट.
वासरांची बारी माहिती चांगली झाली. काय नाव आहे वासरांची?
एकाचं नाव आहे टायगर, एकाच नाव आहे कोयता, एकाच नाव आहे चेंडू आणि एकाच नाव आहे गोल्या.
हां. पुन्हा केली ती खरेदी वासराची?
हा वार करगणी आणि इकडं खालून
वासरं कुठून
अशीच फिरून घेतलेली.
फिरून घेतली का?
फिरून घेतलेली.
आता किती घाट आहे वासरांचा?
तिसरा घाट आहे.
तिसरा घाट आहे.
तिसऱ्या घाट म्हणजे दोन घाटात एक नंबर झाली ती, पण या घाटात लांब घाट असल्यामुळे वासरांना
हां. हा म्हणजे वासरांचा जरा नाही का अंतर जास्त आहे ना?
हो अंतर जास्त असल्यामुळे एक नंबरची वासरं येते.
चांगले आहे.
एक नंबर मध्ये भारी.
सोन्या इकडे.
पाहुणं कुठली आहे बैल?
रांजणगाव गणपती.
रांजणगाव गणपतीची. काय काय नाव आहे यांची?
हा बंटे आहे, तो लारा आहे, त्याच्या पलीकडचा बाळे आहे आणि त्याच्या पलीकडचा मनी आहे.
हां. कधी आहे टोकन?
टोकन गावची यात्रा काय कधी घालायची.
कुणाच्या नावाने पळणार बारी?
नारायण नामदेव कुठे, चेअरमन, जुनाट गाडा मालक आहे.
जुना गाडा मालक. नियोजन चांगलं आहे मग आज.
हा घरचा साज आहे.
घरचा साज आहे का?
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत?
आम्ही आले चांडोली, मंचर, आंबेगाव तालुका.
कोणते आणलेत आज वासरं?
आम्ही आणले हा बुलेट नावाचा बैल आणला आम्ही.
बुलेट का?
हा बुलेट.
बारखाली वासरं आणले का?
बारकानले वासरे. आमचा बैल गेला, आम्ही तयार केलाय नवीन वासरू.
कुठं कांड्यावर पळते का?
कांड्या पळते आणि तो इंदोरी ट्रेडिंग कंपनीचा यांचा बैल आणला.
त्याचं काय नाव आहे?
शंभू.
शंभू. घाट बघितला?
घाटात जायचं, घाटात बघू.
धावपट्टी?
धावपट्टी उत्कृष्ट धावपट्टी हा एक नंबर.
बघितली? कडक नियम आहे वाटलं.
नियम कडक आहे. आलोय आम्ही लांबून आलोय, म्हणजे नियोजनातच आलोय.
किती टोकन आहे आज?
आता टोकन आमचं दोनशे सहा आहे.
दोनशे सहा.
ओके.
जुकाट कोणतं आहे?
जुकाट वाघमारे यांचं जुकाट आहे. नियोजन प्रतीक साळुंके यांनी केलं आहे. हो इकडे.
कसं आहे रक्षक, कसं आहे?
हा व्यवस्थित आहे. बांधे.
आज कसा झाला पहिला राऊंड, कसा झाला?
चांगला झाला.
फळीफोड होती ना?
हा फळीफोड.
धावपट्टी कशी होती?
चांगली होती, एक नंबर नियोजन होतं, शिस्त.
नियम लय कडक आहे इथले.
हा नियम आहे ना चांगले, पहिल्यापासूनच चांगले.
रक्षक आता बराच आहे म्हणजे.
हा लंपी.
काय झालं होतं नक्की? लंपी झाला. आज कोण होतं रक्षकला, कोण होतं जोड?
आवळे सभापतींचा लक्ष होता.
लक्ष होता. फायनल आहे ना? दादा नमस्कार. कसं होतं नियोजन आज रांजणगाव गणपती?
आजचं आमचं सचिन दादाचं नियोजन म्हणजे त्यांच्याकडे असतं सगळं नियोजन. जे म्हटले चालत आम्ही लगेच जातो, काही इश्यू नाही. आम्हाला माहीत नसतं काय म्हणजे कुठं जायचं कुठला बैल, पण परफेक्ट नियोजन असतं आमचं.
आज रक्षक बरोबर?
रक्षक बरोबर आवळ्यांचा बैल फळीफोड लक्ष म्हणून.
फळीफोड होतं ना? नियोजन चांगलं होतं.
नियोजन एक नंबर होतं.
काय बोलू जे आजचं नियोजन होतं रक्षकचं आवळे नारायण आवळे पाटला यांच्या बैलाबरोबर होतं आणि आमची एक नंबरमध्ये बारी बसलेली फळी एक नंबर फळीफोड झालेली आणि आता फायनलला आमचा गाडा आहे, तर बघू पुढं कसं नियोजन काय होते ते.
फळीफोड.
थोडी कांड्याची अडचण झाली होती, नाही तर अजून आतून घड्याळाला असतं
सकाळच्या पहिल्या फेरीला
पहिल्या फेरीला. आणि रक्षक हा कमीत कमी तीन महिने बांधून होता.
हा आजारी होता बऱ्याच दिवस.
लंपीच्या हे संघर्षातून उभा राहिला आणि त्यांनी टाळगाव चिखलीला एक नंबरमध्ये बारी भिडवली. टाळगाव मोशीला ना, हो मोशीला एक नंबर बारी भिडवली. आणि अभिमान आहे त्या बैलाचा की लंपी संघर्षातून बैल उठला आणि बारी लावली त्यांनी. पुन्हा ज्या यो आमचं ह्यांनी नाव चालू होतं त्यांनी ते पुन पुन्हा एकदा परत सुरू नाव आमचं नाव सुरू केलेलं आहे. आणि मोशीला अकरा चौसष्ट केलेली आहे, चिखलीला अकरा बारा सत्तेचाळीस केलेली.
चिखली टाळगाव चिखली मुळशीमध्ये पण.
हो.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कसं होतं नियोजन आजचं? कसं होतं आज? घरचा साज होता आज ग- गावच्या यात्रेमध्ये.
घरचा साज होता, घरचा. गावची जत्रा, घरचा साज होता समजा.
किती वर्षाची परंपरा आहे आपली?
आमची गाडीची तिसरी पिढी.
हा तिसरी पिढी आहे?
हा, तिसरी पिढीला गाडा आहे.
आता तिसरी पिढी कोण आहे याच्यामध्ये?
आमची आता पहिली, आता ही ना पोर आहे आमची. आणि
नियोजन चांगलं असतं प्रत्येक घाटामध्ये. घरचा साज सहसा बघायला भेटत नाही, आपल्या बघायला भेटत.
बरोबर.
चला.
बैलदार नाही तसंच धरा.